तर हे काम काय चाललं असेल तुम्हाला अंदाज थोडाफार आलाच असेल, पण तुम्हाला पूर्ण डेकोरेशन हे गणपतीलाच पाहायला मिळेल. आणि आम्ही गणपतीची तयारी 8-10 दिवस आधीच लागलो आणि भरपूर सारे आज खूप जण मदत करायला आले.
D bye Shiva Yash blender binder घेऊन आले डायरेक्ट काम करायला.
मी म्हणलं होतं ना हे वेल्डिंगचे काम करतात, ग्राइंडर घेऊन आले, ग्राइंडर घेऊन आले.
पण डेकोरेशन कडक होणार आहे, सगळ्यांनी हात लावलाय लय जोरात.
हा म्हणजे सगळे मदत करायला, माझे सगळे भाऊ मला मदत करायला आले आणि काम खूप खूप पटपट व्हायला लागले. म्हणजे 8-10 दिवसाचं काम आहे ना, खरं तर एका दिवसात व्हायला लागले. आधी आम्ही 10 दिवस आधी ह्या आधी तयारीला लागलो की जेणेकरून आम्ही दोघंच आहे त्या हिशोबाने. पण आज सगळे आले आणि अर्धा निम्म जवळजवळ काम निपटलंय आणि थोडंफार काम राहिलंय, ते होईल 2 दिवसामध्ये.
हे बघा काय काढलं, पसार पसार आहे घरात.
हे बघ की तिथे लावते रे आमिर.
काय लावायचं गाणे का? झापूक झुपूक. हा ले जरा, बरोबर आहे.
साईडची लाईन.
हे मोठं झालं आणि ते छोटं करायचं.
काम नाही होणार असं मग. असं काम नाही होणार.
हा का, मग जरा चांगले डीजे गाणे घालतो, जोरात काम होईल.
ह्या साईडच्या ना, ह्या साईडच्या, ह्या साईडच्या.
मग नाटक मग.
आता ही लाईन पण
नाही नाही, थोडंसं बारीक होणार याच्यापेक्षा.
हे दिसतंय की इथं बघा की. आता हे तीन हे झाले, ह्याच्या बाजूला बघा यो आहे.
ये सोना
त्याची हाईट जास्त नाही, त्याची बारीक हाईट आहे.
ओल्ड is gold.
कशाच्या हे आहे ना, हा मग ह्याच्याच साईजच्या येणार मी बोलतोय, ह्याच्या नाही येणार.
हा हा
मारा त्या पट्ट्याशी.
हा एवढं सगळं मी केलंय.
तुम्ही नाही केलं, क्रेडिट स्वतःला घेऊ नका.
आणि हा आणि बोले
डोकं तुमचं इथं नाही, मला कळलं आज.
हा का तुझं डोकं आहे का जागेवर? मी केलंय सगळं हे.
माझ्या डोक्यामुळे चाललं एवढं. आणि बिचारे पोरं एवढं मदत करायला लागले, मेजरमेंट बिचारे वेल्डिंगचं काम करतात,
<laughs>
बरोबर माप घेऊन करायला लागले. अरे तुम्हाला काम येतील ना वेल्डिंग
पावसाळ्यात मंडप मारायचे.
पावसाळ्यात.
मांडव घालायचं शिका.
हा ते मग मांडवच म्हणतो ना तो.
नाही असं आहे ना, असं ओळखीने येतात की काम.
सरक शिवा.
कापून दे लगेच.
ए पार्टी यो.
अरे काप बारीकच आहे, काप ना.
काही ना आमच्या यशला बघायला आवडतं.
हा.
व्हिडिओ मध्ये कमेंट आलते, यश दादाला पण दाखव ना आम्हाला, त्याला बघायला आवडतं.
आहे हो, हिरो थोडी आहे ना.
अरे हिरो नसला मग काय झालं?
आवडतं बघायला तुला. मला दाखवाय पाहिजे, त्यामुळे दाखवून दिलं.
हा? अजून आमिरला.
हा,
हा, आमिर भाई ना लाखो दिलो की धडकन ना ते.
हा, ह्यो कसा आहे बघ, तुला कसं पाहिजे तसं.
ते टेप लावले.
पहिले गम लावून मग परत टेप लाव. पहिले टेप लावले, परत गम, मग परत टेप.
त्याला टिश्यू पेपर नाही चिटकत वाटतं रे.
चिटकन.
चिटकन ना पेपर आणि
गोटे पेपर लावायचे उभे.
न्यूज पेपर पण चालू.
छोटे मोठे कसे काय झाले?
न्यूज पेपर पण चालू.
टिश्यू पेपर नाही वापरत.
टाच नाही.
आपल्याला याला गोटे कागद नाही लावायचं.
आता पेपर फाडून.
पेपर का नाही लावायचं माहिती यश? पेपर वरती लिहिलेलं असतं.
ते सगळं जातं.
सगळं जातं पाणी टाकलं.
आपल्याला कलर मारायचा आहे.
काय पाणी?
कलर मारला तर थोडे दिसणार आहे.
त्याच्यावर मोठे मोठे पण अक्षर असतात ना रे.
कलर मारला.
कलर आपण डार्क थोडी ना लेस देणार आहे.
तू बिन डार्क द्यायला लागणार आहे, राखाडी कलर आहे.
तर तुम्हाला सांगणार नाही डेकोरेशन काय चाललंय. तुमच्या अंदाजाने तुम्हाला कळलं असेल, ज्याला अंदाज लागला असेल त्यांनी नक्कीच सांगा की नक्की काय चाललंय घरामध्ये. 2-3 दिवस झाला आम्ही झटतो याच्यासाठी, आता 3-4 दिवस झाले. आज तरी सगळेजण जमा झाले म्हणून लवकर होतंय जरा काम. सगळे मेजरमेंट बिजरमेंटवाले वेल्डर लोक, उदय आलाय, सगळे पब्लिक बोलवले. यश.
आणि फायनल जेव्हा तुम्हाला पाहायला भेटेल तेव्हा खूपच सुंदर असेल. आणि दाखवेलच आम्ही तुम्हाला गणपती बसवताना पूर्ण डेकोरेशन दाखवू, त्यानंतर मी गौराईच्या वेळेस ते वेगळं डेकोरेशन दाखवू.
ते पण येणार आहे गौरी गणपती नक्की.
तुम्हाला पाहायला वेगवेगळं भेटेल.
तो फेविकॉल फेविकॉल फेविकॉल.
अरे पट्टी कुठे गेली शिवा?
क्या चिपका है?
ते कशाला दाखवताय? आधी ते मोठ्या व्हिडिओ.
मनी मनी साठी घर झालं असं तिला वाटतंय, पण तिला घर नाही झालेलं आहे. काय ग
हे टाचणी टोचल म्हणे.
टोचन काहीतरी बाहेर ये.
चल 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 चल.
उंदराची वाट बघते ते.
चला.
उंदीर उंदीर.
तिला उंदीर कुठं, तिला आमचे पाय कळाना.
टिक्का बिक्का लावलाय.
आमचे पाय लई चावती.
हम्म.
गणपती आल्यावर डायरेक्ट उंदीर दिसला खाली, डायरेक्ट असं पकडून
ए, दे उंदीर.
ग्राइंडर चालू आहे यश.
ग्राइंडर कशासाठी आणले पण तुम्ही?
कटिंग करायला.
हा.
कापायला हे जसं की फरशीच कापणार आहे असं ग्राइंडर आणलंय.
फरशीच कापणार आहे.
हा, डी तर एकदम मस्त असं मग्न झालं एकदम कामात.
गाणं लाव.
आर्किटेक्ट.
कसं मग्न होईल डी बाई.
तरी आम्ही आमच्या हाताने डेकोरेशन करतोय सगळं. तर हे सगळे रोजचे आमच्यासाठी एक एक अर्धा अर्धा तास काढून येणार आहेत एंड होजेपर्यंत. काय आणि ते काय येणार आहेत सगळे.
येणार आहे का रे?
आज पोरं वर्गणीला गेले नाहीत घरातलं काम असल्यामुळं.
आज वर्गणीला नाही गेले बिचारे. म्हणजे सगळेच आले एका मागं एक, त्यामुळे सगळेच जमा झाले. तरी यांच्यातलं एक पण गेला वाटतं.
दत्त गेला घरी. हा, उभी.
पण गेलेत, 11 वाजलेत. जेवायचं पण होतं, थांबले नाही जेव्हा मी जेव्हा म्हटले, पण सगळ्यांच्या मम्मीने आणि माझी मम्मी पण ओरडत होती यशला की ये ये, कारण की यश काल पण घरी जेवला नव्हता. काल पण तो इथेच होता, रात्री खूप वेळ दहीहंडी होती त्यामुळे. तर आता 11 वाजलेत आणि गेलेत सगळेजणी. आणि तर सांगायचं नव्हतं पण तुम्हाला समजेलच की आम्ही काय बनवणार आहे. तर आम्ही जेजुरी डेकोरेशन करतोय आणि पूर्ण जेजुरी मोठी मोठी बनवतोय, ते पण साईज छोटी नाही आहे, मोठी आहे, कारण की आम्ही गौराई पण बसवतो त्या हिशोबाने.
हाताने बनवते, हाताने.
तर पूर्ण घर असं पॅक झालं आहे, म्हणजे मला टेन्शन आले की गणपती 10 दिवसामध्ये, ठीक आहे गणपतीमध्ये 10 दिवसात काय नाही वाटणार, पण गौराई ज्यावेळेस असतं तेव्हा भरपूर सारं सामान मांडावं लागतं. आणि त्यावेळेस हे सोफे एवढे मोठे आहेत की मला काहीच सुचत नाही की मी हे सोफे कुठे ठेवू आणि काय करू. तर
तर तुम्हाला.
दाखवतो मला, दाखव ना एकदा कसं झालं.
तुम्हाला नाही नाही, मला असं वाटतं तुम्हाला आत्ता नको दाखवायला. तुम्हाला जेव्हा पूर्ण डेकोरेशन म्हणजे तुम्हाला पाहायचंय का, थोडं झालंय म्हणजे तसं, पण मला असं वाटतं की नको तुम्हाला.
दाखव दाखव.
नाही नाही, दाखवू,
अरे दाखव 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 ना.
पण मला वाटतं की तुम्हाला नंतरच दाखवा, जास्त एक्साइटमेंट होईल.
मग ते तसं नाही, आता एक सॅम्पलचा व्हिडिओ मध्ये फाईन.
ठीक आहे, मी तुम्हाला थोडंफार दाखवते आता काय झालंय. अजून भरपूर त्याच्यात काम पेंडिंग आहे आणि जेव्हा पूर्ण होईल ना तेव्हा एंडिंगचा एक व्हिडिओ तुम्हाला मी दाखवेन. पसारा झालाय घरात आणि हे असं आमची जेजुरी झाली आहे घरात. अजून ह्याच्यात भरपूर काम आहे, म्हणजे ह्यांना पायऱ्या बाकी आहेत, ह्यांचा कळस मेन जेजुरीचा बाकी आहे इथला वरचा, कारण की पोरांनी भरपूर हेल्प केली. आणि मेन गोष्ट म्हणजे आज मुलांनी हे 3 कमान, हे 3 कमान, इकडची एक कमान, इकडची एक कमान, हे सगळं मुलांनी केले. इथली एक कमान मी केली होती, मग हे पोरं आले त्यावेळेस सगळं ह्यांनी केलं. आणि ह्या वेळेस तर तुम्ही अर्ध्या व्हिडिओत तुम्हाला नंतर पाहायला भेटेलच.
मजा येईल बघायला.
हा जो मधला बेस आहे तो आम्ही लय मजबूत पक्का केला आहे, कारण की ह्याच्यावरती खूप कळस आहेत. जेजुरीत तुम्ही पाहिला असेल 4 का 5 कळस आहेत आणि ते कळस आपल्याला करायचे, त्यामुळे आम्ही खालचा जो बेस आहे तो खूप मजबूत केला आहे. अक्षरशः खूप जागी टाचण्या लावल्यात आम्ही, हे पाहू शकता तुम्ही, ह्या टाचण्या दिसतात आहे तुम्हाला.
अजून ह्याला अजून
ह्या टाचण्या आम्ही जागोजागी पूर्ण टाचण्या लावल्यात आणि हे पूर्ण पॅक असं केलं आहे. अजून ह्याच्यामध्ये आम्हाला 2 खांब उभा करायचे आहेत, कारण की ह्याच्यावरती खूप मध्ये 2 खांब लावणार आहे, कारण की जो कळस आहे त्याचा लोड ह्याला झेपला पाहिजे, नाहीतर कसं हे खाली येऊ, खाली म्हणजे असं पडू शकतं, त्यामुळे मध्ये 2 खांब लावणार आहे, मध्ये खंडोबा येईल. अजून भरपूर काम पेंडिंग आहे. मी तुम्हाला हे सगळं आत्ता तर नाही सांगणार, पण तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये आणि आम्ही जसं करतोय थोडं थोडं त्याचा पण व्हिडिओ एक कॅप्चर केला आहे. पूर्ण डिटेलमध्ये नाही आहे, पण तुम्हाला जर माहिती हवी असेल तर मी तुम्हाला तसं तुम्ही बघून करू शकता, कारण की एवढं पण हार्ड नाही, पण एवढंच की अंदाज.
आम्ही मोठे करणार आहे, कारण की आपले आता ते नंतरच आहे, तुम्हाला बघायला भेटेल. ते आता जमिनीवर आहे, पण ते आम्ही जमिनीवर नाही ठेवणार आहे.
हां, फक्त ह्याचा मेन गोष्ट आहे ना, हां ह्याचा आहे ना कळस मेन आहे, जो कळसाचं काम,
थोडस तो एक जवळजवळ आमच्या ह्या फोटो पर्यंत डेकोरेशन जाईल मला असं वाटतंय, त्या फोटोच्या.
कारण की ह्याचा जो कळस आहे ना त्याच्यातच भरपूर सारे काम आहेत आणि छोटे छोटे गोष्टींचे काम आहेत. तर बघू आता कसं होतंय.
पण मजा येते बघूनच आत्ताच काहीतरी म्हणजे नाही का असं असं चांगली फिलिंग यायला लागले. गणपतीच्या टायमाला कोण पण आलं की नुसता भांडाराच उधळायचा घरामध्ये, नुसतं पिवळं पिवळं करून टाकायचं सगळ्यांना.
भंडारा पण नाही, खूप छान असं झालंय आता, मस्त झालंय आणि खूप मदत केली खरं तर. Thank you so much. माझं काम जरा हलकं केलं, कारण की मला जरा जास्तच मेहनत करायला लागत होती आणि यांना पण.
हा, मला डोकं नाही म्हणते.
नाहीये तुम्हाला, कारण की मला कसं होत होतं, ह्यांना ह्यांना समजवण्यातच वेळ चालला होता.
हे अरे गप यार तू.
शांत बसा, चला.
आता ते थोडंसं डोक्याचं काम आहे ना, मग थोडंसं विचार करून काय एखादं चुकलं तर कसं परत तेच करायचं म्हणलं मग माणूस वेगळा होऊन जातो.
मग ह्यांचं डोकं चालत नव्हतं.
त्यामुळे थोडंसं विचार करायचा.
मग आता आले माझे भाऊ लोक, मग त्यांनी कसं मेजरमेंट घेऊन मेजरमेंट घेऊन ग्राइंडर विंडर घेऊन ग्राइंडर विंडर घेऊन काम केले.
भाऊ लोक आले. <laughs> मेजरमेंट भाऊ हिचे भाऊ आले. मी ग्राइंडर बिंडर घेऊन आले.
बापरे, मी त्यांना म्हणलं ग्राइंडर आले तुम्हाला लोखंड नाही कापायचं, तुम्ही ग्राइंडर घेऊन आले एका पुष्ट कापायला का, तर फक्त असं परफेक्ट मापाला पाहिजे म्हणून त्यांनी ग्राइंडर आणला होता.
ग्राइंडर आणलं पुष्टा कापायला. नाही तर आम्ही नुसतं झटतोय कटर कैची कैची बी तिथपर्यंत पोहोचून.
अहो पण ते आपलं थोडी ना काम आहे, ज्याचं त्याला काम जमतं.
हो आहे, बरोबर आहे, पण मजा येईल तुम्हाला बघायला नक्कीच. तुम्हाला सांगा कसं वाटलंय माझ्या घरातलं डेकोरेशन. आणि झाल्यावर तर एवढं भारी होणार आहे ना, मी तुम्हाला छाती ठोक सांगतो, असं वाटणार की बाबा अजून एक जेजुरी बनली, तर तसं होणार आहे.
अजून म्हणजे हा
कारण की मी ह्याला हाईट जवळजवळ 5 एक फुटाची हाईट देणार आहे बघा तुम्ही, तर हाईटला येणार आहे बरोबर आहे.
अजून ह्याच्यात भरपूर काम आहे, म्हणजे हाईटला असणार.
आणि मग खरंच तुम्हाला खरंच बघायला मजा येईल. थोडीशी मेहनत आहे याला. आणि आमचे व्हिडिओ त्याच्यामुळेच येत नव्हते. आम्ही 4-5 दिवस झाले नुसतं धावपळमध्येच लागलोय. आम्ही गणपती बघायला जातोय, आम्ही गौरीचं सामान आणायचं.
हो, आणि आम्हाला आहे ना जय मल्हारची मूर्ती पाहिजे. आणि आम्ही कमेंटमध्ये सांगा, पुण्यात कुठे पण असेल ना पुण्यामध्ये तर आम्ही येऊ, कारण की आम्ही भरपूर जागे शोधली आणि तसं रूप नाही भेटत ते.
जर हा कुणाच्या स्टॉलवरती असेल तर ते पण सांगा. आम्ही <laughs> आम्हाला भेटत नाहीये.
एक वेळेस ते म्हणजे जो हा बाळूमामांचे भेटतात ते, आणि खंडोबाचा जो फेटा आहे ना तशा पण भेटतात ते, पण फक्त त्यांना फेटा आहे, पण त्यांचं हा तलवार वगैरे असती खरं तर त्यांच्या हातात.
बाळूमामांचे भेटतात ते, पण फेस आणि अशी तलवार वगैरे असते हातात, तशी पाहिजे. तर असेल कुणाच्या स्टॉलवरती तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा आणि सांगा.
तर
मी तुम्हाला वाटलं तर मी स्वतः येऊन घेऊन जाईल. आणि होप तुम्हाला बघायला मजा येईल. माझ्या मेहनतीला म्हणजे सगळ्या माझ्या मित्र परिवाराला सल्यूट आहे, माझ्यासाठी येतात. Thank you so much सगळ्यांना. तर आता सगळा पसारा केलाय, तुम्हालाच उतरायचा, मित्र तर गेले घरी. तर गाईज कमेंटमध्ये सांगा कसं वाटतंय व्हिडिओ, कसं वाटणार आहे माझ्या घरातलं डेकोरेशन हे पण सांगा. आणि या गणपतीमध्ये बघायला, गणपतीमध्ये बघायला या, मजा येईल तुम्हाला पण.
बर्थडे कलर.
बाकी हळूहळू तुम्हाला दाखवलंच मी कसं झालं आणि कसं होणार आहे. आणि गौरीला तर लय मजा येणार आहे, कारण की हिने प्लॅन केलाय, मी तुम्हाला नाही सांगत, ती तिचं करणार आहे. या टायमाला फुल धुवा आहे घरामध्ये, म्हणजे साक्षात देवांना बोलवलं. लय काय काय अजून याच्यामध्ये पेंटिंग वगैरे, पेंटिंगला तर अजून मजा आहे. पेंटिंगच्या टायमाला पण व्हिडिओ काढून टाकल, कारण की कॉमेडी वगैरे असेल, सगळेजण असतील पेंटिंगला, तर मजा पण येईल.
पेंटिंगला बी मजा येईल.
हा, तर तुम्ही पण काय डेकोरेशन करताय हे पण सांगा. आणि जरी तुम्ही सुद्धा हे असं बघून करत असाल तर चांगलीच गोष्ट आहे, तुम्ही सुद्धा करा. फक्त जर गणपती बसत असेल तर मग तर लय भारीच आहे.
हा मग गणपती बसवत असेल ना, मग आम्ही जेवढा मोठा साचा घेतला ना तुम्ही तेवढा नका घेऊ, एवढा छोटा साचा घ्या, एवढा छोटा साचा गणपती बाप्पासाठी.
फक्त फक्त गणपती बाप्पा बसत असतील. हा, हे काय एवढंच फक्त.
आम्ही गौऱ्यांच्या हिशोबाने एवढा मोठा साचा घेतलाय.
आणि हर वर्षी आम्ही काही ना काहीतरी करत असतो.
तर होप तुम्ही बघताय, ह्याच्या आधीचे पण व्हिडिओ बघितले असतील गणपतीमधले. तर कवचित असं बोलवायला लागतं कोणाला तरी, नाहीतर सगळे येतच असतात. तर काही चला बाय बाय, आम्हाला जेवायचं आहे, या जेवायला. तुम्ही जेवले का? तर आता लय वाजले, 11 वाजले, तर जेवून घेतो, बाकीचे व्हिडिओ उद्या टाकू. Bye bye.
चला बाय बाय.